नमस्कार मित्रांनो, Boka Storytellerच्या आणखी एका एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. भूषण नायसे यांनी आपला सत्य अनुभव चॅनलसोबत शेअर केलेला आहे, तर चला ऐकूया. आज मी शाळेतून लवकर घरी आलो आणि आज बाबाही लवकर घरी आले, म्हणून आज सर्व फॅमिली एकत्रित जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर काही वेळाने माझ्या आजीला अचानक हार्टचा झटका आला आणि आम्ही लगेच गाडी बोलावली आणि आजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आजींना I C यूमध्ये शिफ्ट केलं. आजीवर ट्रीटमेंट चालू होती. काही तासातच आजीला यार्डमध्ये शिफ्ट केलं. आजीची तब्येत क्रिटिकल होती. डॉक्टर्स म्हणाले आजी काही दिवसच जिवंत राहू शकेल, म्हणून आजीला यार्डमध्ये शिफ्ट करून तिथेच थोडीफार ट्रीटमेंट चालू होती. आजीला भरती केल्यामुळे आम्हालाही दवाखान्यातच राहावं लागे. मी, माझी आई आणि बाबा आम्ही दवाखान्यातच झोपायचो. यार्डमध्येच बाजूला रिकाम्या जागेमध्ये आम्ही तिघेही तिथंच झोपून राहायचो. आज आमचा दवाखान्यामध्ये तिसरा दिवस होता. हॉस्पिटलमध्ये मी खूप बोर व्हायचो आणि हॉस्पिटलमध्येच इकडे तिकडे खेळायचो. एके दिवशी मला हॉस्पिटलमध्ये काही मुले दिसली. मुले माझ्या वयाचीच होती, जवळपास सातवी आठवीतली. मी त्यांच्यासोबत मैत्री जमवली. ती तीन मुले होती. हळूहळू आमची चांगलीच मैत्री जमायला लागली. आम्ही पूर्ण हॉस्पिटलमध्ये खेळायचो. ते तीन मुलं मला खूप खेळवायचे, पळवायचे. अख्ख्या हॉस्पिटलमध्ये आम्ही खेळत बसायचो. एक दिवस ते तीन मुले मला वरच्या फ्लोअरवर ऑपरेशन थिएटरकडे घेऊन गेले. हॉस्पिटलचा एक अंधारातील भाग, जिथे खूप विचित्र वाटत होतं आणि जास्त कंपाऊंडर्स किंवा नर्सही इथं दिसत नव्हते. त्यांनी मला ऑपरेशन थिएटरकडे नेलं. तिथं जाताच मला विचित्र अनुभव व्हायला लागला. माझ्या मनात अचानक भीती तयार झाली. मला अचानक कसं तरी वाटायला लागलं आणि माझा जीव घाबरायला लागला. अरे आपण इथं थांबायला नको, चला वापस, असे बोलून मी मित्रांना वापस नेण्याचा प्रयत्न करू लागलो. अरे मित्रा, का घाबरतो तू, चल आम्ही आहे ना तुझ्यासोबत, असं बोलून ते मला जबरदस्ती ऑपरेशन थिएटरकडे घेऊन गेले. आम्ही ऑपरेशन थिएटरच्या दरवाजाजवळ जाऊन उभे राहिलो. आतमध्ये कोणीही नव्हते आणि हा भागही थोडा विचित्र वाटत होता. इथले लाईट्स पण ऑफ होते. इथल्या बाथरूमजवळचा एक लाईट चालू बंद होत होता. हे सर्व बघून मी खूप घाबरत होतो, पण मित्रसोबत असताना मला थोडा धीर होता. त्यातील एक मित्र ऑपरेशन थिएटरच्या आत गेला आणि ते दोघे मलाही आत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते, पण मला आतमध्ये जायची मुळीच इच्छा नव्हती. अरे मी येत नाही, आपण इथून जाऊया प्लीज. अरे घाबरतो का तू, चल ना, आम्ही आहे ना तुझ्यासोबत, असं बोलून ते मला आतमध्ये नेण्यासाठी खेचू लागले. मी खूप घाबरलो आणि रडायला लागलो. प्लीज आपण इथून जाऊया, मला इथं बरं नाही वाटत आहे.
अरे आम्ही आहे ना तुझ्यासोबत, घाबरतो काय तू? हळूहळू त्यांच्या आवाजातील बदललेला टोन माझ्या अंगाला मुंग्या आणत होता. ते विचित्र प्रकारे मला जबरदस्ती आत नेण्याचा प्रयत्न करत होते. तितक्यात तिथं एक कंपाऊंडर आला. का रे पोरं हो, इथं का करताय तुम्ही? चला पळा इथून, असे म्हणून मी तिथून पळत निघालो. खाली आल्यानंतर मी तीन मित्रांना शोधू लागलो की हे कुठे गेले असतील. तितक्यात ते कंपाऊंडर काका खाली आले. मी त्यांना विचारले, माझे तीन मित्र कुठे गेले? ते बोलले, कोणते तीन मित्र? अरे बाळा, मला वाटलं तिथं तुझ्यासोबत कोणीतरी होतं, पण नंतर मला कळालं तू तिथं एकटाच होता, तुझ्यासोबत कोणीही नव्हतं आणि तिथं एकटं फिरायचं नाही, परत तिथं जाऊ नकोस. त्या कंपाऊंडर काकांना समजले होते की तिथं माझ्यासोबत कोण होतं, पण मला अजूनही कळालं नाही. मी अख्खं हॉस्पिटल शोधलं, पण ती मुले मला कुठेही सापडली नाही. हे सर्व मी माझ्या आईला सांगितले. माझी आई म्हणाली, असतील इथंच कुठे, बरं जाऊ दे, आपल्याला आता घरी जायचे आहे. म्हणून आम्ही घरी जाण्यासाठी आमचं सामान पॅक केलं आणि हॉस्पिटलच्या काउंटरजवळ येऊन थांबलो. तितक्यात एक फॅमिली आणि काही माणसे जोराजोरात रडत होती. ती रडताना बघून कसं तरी वाटत होतं. तितक्यात कंपाऊंडरने तीन मुलांच्या डेड बॉडीज स्ट्रेचरवर बाहेर आणल्या. त्यांचे चेहरे झाकलेले होते. त्यांच्या फॅमिलीने त्यांच्या चेहऱ्यावरतील कपडा बाजूला केला आणि मी त्यांना बघितले. त्यांना बघून तर माझे हातपाय थंडेगार पडले. मला काहीही सुचत नव्हतं आणि मी जोराजोरात रडायला लागलो. मी जाऊन माझ्या आईला घट्ट मिठी मारली. माझी आई म्हणाली, काय झालं तुला, काय झालं बाळा? आई, हीच ती मित्र होती ज्यांच्यासोबत मी खेळत होतो. हे सर्व बाजूला असणारी नर्स ऐकत होती. अरे बाळा, पण ही मुलं आठ दिवसाआधीच गेलेली आहेत. यांची डेड बॉडीच दवाखान्यामध्ये आली होती. यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी लहान असल्यामुळे मला काहीही समजत नव्हतं, पण माझ्या आईला सर्व समजलेलं होतं. म्हणून आम्ही तिथून लवकर निघण्याचा प्रयत्न केला आणि फायनली आम्ही हॉस्पिटलमधून बाहेर गेलो. पण मला थोडं थोडं कळालेलं होतं की माझ्यासोबत नेमकं काय घडलं. माझ्या आजीने दिलेली ती हनुमानजीची चैन माझ्या गळ्यामध्ये होती आणि म्हणून मी त्या ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापासून वाचलो असं मला आजही वाटते. या घटनेला जवळपास बारा वर्षे निघून गेली, तरी मला ही घटना कायमची लक्षात राहील. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया आणखी एका एपिसोडमध्ये.